नागपूरच्या पियुषा सबाने हिने सुरक्षित रस्त्यावर सुरक्षित महिला संदेश देत 75 किलोमीटर धाव पूर्ण केली. दीक्षाभूमी ते सेवाग्राम असा प्रवास 10.5 तासांत पूर्ण. महिलांच्या सुरक्षेसाठी अनोखा उपक्रम. आश्रम प्रतिष्ठानच्या वतीने पियुषाचे सूतमाळेने स्वागत, समतेचा संदेश दिला. सेवाग्राम येथे पियुषाचा सत्कार. समाजात महिलांच्या सुरक्षिततेचा मुद्दा अधोरेखित. सुरक्षित रस्त्यावर सुरक्षित महिला हे मिशन घेऊन नागपूरच्या 43 वर्ष पियुषा सबाने हिने रविवारी दीक्षाभूमी ते सेवाग्राम या दरम्यानचे 75 किलोमीटरचे अंतर 10.5 तासात पूर्ण केले. समतेचा आणि सुरक्षिततेचा संदेश देणाऱ्या या उपक्रमानिमित्त आश्रम प्रतिष्ठानच्या वतीने प्रभा शहाणे यांनी तिचे सूतमाळेने स्वागत केले. दुबई येथे नोकरी करणाऱ्या पियुषाने यापूर्वी आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन स्पर्धांमध्ये सहभाग नोंदवला असून लेह लडाखमधील 42 किलोमीटरचा प्रवास केवळ 5 तासांत पूर्ण केला होता. महिलांच्या सुरक्षिततेचा आणि समानतेचा संदेश देण्यासाठी त्यांनी हा उपक्रम राबवला. सेवाग्राम येथे आश्रम प्रतिष्ठानचे मंत्री विजय तांबे, साहित्यिक संजय इंगळे तिगावकर यांच्या हस्ते तिचा सत्कार करण्यात आला. तिचे कोच मारुती गायकवाड यांचे स्वागत बहार नेचर फाउंडेशनचे अध्यक्ष प्राध्यापक किशोर वानखडे यांनी केले. यावेळी सेवाग्राम मेडिकल कॉलेजचा डॉक्टर पल्लवी वांदिले, जनमंचचे संस्थापक सदस्य पदम ठाकरे, प्राध्यापक रेखा ठाकरे, धामणगावचे सामाजिक कार्यकर्ते रवीश बिरे, आकांक्षा प्रकाशनच्या संचालक आणि साहित्यिक अरुणा सबाने, सतीश मोडे, जयंत सबाने, सेवाग्राम आश्रमचे सचिव विजय तांबे, संजय इंगळे तिगावकर, विलास काळे उपस्थित होते.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।